नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काँग्रेसवरती आम्ही टीका केली की काही एक ठराविक वर्ग आहे, परत परत येऊन त्याच्यातले काही माझे चांगले स्नेही सुद्धा आणि त्यांचा संताप यासाठी होतो की का हे काँग्रेसवरती टीका करतात. आता ही जी वक्तव्य आहेत ही स्वतः राहुल गांधींनी केलेली आहेत. आता तुम्ही व्हिडिओ इथे टाकत नाही, खूप ठिकाणी उपलब्ध आहे. राहुल गांधी असं म्हणतायत, त्यांना कोणीतरी काँग्रेसचा कार्यकर्ता कसा भेटला आणि तो त्यांना कसं म्हणाला आणि त्या सगळ्यातून ते सांगतायत की काँग्रेसमध्ये कसे जो रेसचा घोडा आहे त्याला वरातीमध्ये नाचवलं जात आहे आणि जो वरातीचा घोडा आहे त्याला रेसमध्ये पळवलं जात आहे. दोन्हीचा उपयोग काही होत नाही. काँग्रेसमध्ये भाजपचे एजंट कसे घुसलेले आहेत आणि ते आतून कसं काँग्रेस पोखरायचं काम करतात आणि अशा पंचवीस तीस पाच दहा पंधरा असं म्हणत म्हणत तीस पर्यंत गेले ते राहुल गांधी. या लोकांना काढून टाकावं लागलं तरी हरकत नाही, पण आपण ही कारवाई करणार आहोत. राहुल गांधीची वक्तव्य ही काँग्रेसमध्ये भाजपचे लोक <laughs> घुसलेले आहेत ते म्हणजे आता काय बोलावं ह्याच्यावरती, काय प्रतिक्रिया द्यावी. मी तुम्हाला जुना संदर्भ सांगतो. आमच्यातले काही तुमच्यासारखे जे थोडेसे सुजाण असे वाचक, प्रेक्षक, दर्शक आहेत त्यांना असे जुने संदर्भ दिले की खूप चांगलं वाटतं. अगदी जुना म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा संदर्भ आहे. काँग्रेस अंतर्गत समाजवादी पक्ष नावाचा पक्ष होता, फोरम मंच म्हणूयात, आणि हे सगळे लोक समाजवादी विचारसरणी काँग्रेसची मुख्य विचारसरणी कशी असावी असं म्हणून काम करत होते. महात्मा गांधी हयात असेपर्यंत ह्या लोकांचा काँग्रेसच्या नैतिकतेवर विश्वास होता. महात्मा गांधींची हत्या झाली जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आणि सहाच महिन्यात आता जवाहर म्हणजे डॉक्टर राम मनोहर लोहियांचे वाक्य म्हणजे जवाहरलाल नेहरूंना मी काय अरे तुरे म्हणत नाहीये, जवाहर हा कसा सत्ताकांक्षी आहे, सत्तातूर आहे आणि त्याचा समाजवादी विचारसरणीवर विश्वास नाही, हा आरोप लोहियांचा आहे, माझा नाही. म्हणून आता आपण काँग्रेस अंतर्गत एक दबाव गट म्हणून किंवा ही विचारसरणी राबवायची म्हणून काम करण्याच्या पेक्षा आपण बाहेर पडून स्वतंत्र पक्ष स्थापन केला पाहिजे आणि आपणही आता पक्ष म्हणून काँग्रेसच्या विरोधात निवडणुका लढवायला पाहिजेत, कारण की आता पहिली सार्वत्रिक निवडणूक जवळ येत आहे. हे राम मनोहर लोहियांचं एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं वक्तव्य आहे. म्हणून ते अधिकृतरित्या काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांनी समाजवादी पक्षाची स्थापना केली. नंतर समाजवादी पक्ष त्यांनी काय आणि कशा पद्धतीचं राजकारण केलं हा माझा विषय नाही. आज राहुल गांधी जे म्हणतायत ना घुसून बसलेले, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे काँग्रेसचे सदस्य होते. काँग्रेस जेव्हा मुस्लिमांचं लांगुल चालन करायला लागला, हिंदूंच्या हिताचं काय आणि हे सगळं पाहून आपली सगळी उदात्त परंपरा जशी आज परिस्थिती होती ती महाकुंभवरती कारण नसताना टीका केल्या गेली, घाणेरड्या शब्दामध्ये बोलल्या गेलं आणि त्याच्यामुळे काँग्रेसमधलेच लोक काय म्हणतील त्याला अस्वस्थ झालेले आहेत. अक्षरशः काँग्रेसमध्ये ह्याच्या विरोधामध्ये जी प्रतिक्रिया उमटत आहे, तर राहुल गांधींनी अप्रत्यक्षरित्या त्याची कबुलीत दिलेली आहे. म्हणजे बरोबर शंभर वर्षापूर्वी केशव बळीराम हेडगेवार ह्या काँग्रेसच्या सदस्य असलेल्या, काँग्रेसच्या संपूर्ण राजकीय चळवळीमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या एका उच्चपदस्थ नेत्याला असं वाटलं की हे काही खरं नाही. आणि आता शंभर वर्षाच्या नंतर राहुल गांधी जेव्हा असं म्हणतायत की काँग्रेसमध्ये भाजपचे लोक घुसलेले आहेत आणि बरोबर ते महाकुंभच्या पार्श्वभूमीवरती किंवा राम मंदिरच्या पार्श्वभूमीवरती तपासून तुम्ही पहा, शंभर वर्ष झालेत. तेव्हा लोहिया अस्वस्थ होते कारण की समाजवादी विचारसरणी स्वीकारायला तयार नाहीत. हेडगेवार अस्वस्थ होते कारण की मुस्लिमांचे लांगुल चालन करतायत म्हणून. कम्युनिस्टांमध्ये दोन गट पडले. आम्ही कालच तो कम्युनिस्टांवरती व्हिडिओ टाकलेला आहे लोकनीतीवरती, जरूर पहा. सीपीआय आणि सीपीआय एम म्हणजे मूळ भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा एक तुकडा झाला सीपीआय एम म्हणून. हे सगळे लोक आणीबाणीमध्ये इंदिरा गांधीच्या विरोधात होते आणि सीपीआय वाले काँग्रेस बरोबर होते. ऐकलं का मी सांगतोय ते लक्षात आलं तुमच्या? सीपीआय आणि सीपीआय एम हे दोघं आणीबाणीच्या काळामध्ये वेगवेगळ्या गटामध्ये होते. सीपीआय वाले काँग्रेसच्या बरोबर होते, सीपीआय एम वाले काँग्रेसच्या विरोधात होते इंदिरा गांधींच्या. तुम्हाला सगळ्यांना ते सगळे कम्युनिस्ट म्हणजे एक वाटतात ना, तसं नाही घडलेलं आणीबाणीच्या काळामध्ये. हे सगळे लोक मोठ्या प्रमाणामध्ये जनता पक्षाचं जे सरकार आणि त्याच्यामध्ये होतं त्याच्यामध्ये कम्युनिस्टांचे दोन गट पडलेले होते. एकानं काँग्रेसला कसं समर्थन करायचं असं ठरवलेलं होतं आणि दुसऱ्या काँग्रेसच्या विरोधामध्ये होते. अजून एक तुम्हाला मी पुढचं उदाहरण सांगतो, याच महाराष्ट्रामध्ये घडलेलं. याच महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीची निवडणूक झाली तेव्हा सीपीआयच्या उमेदवार रोजा देशपांडे, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या कन्या या काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून Mumbai मधून उभ्या होत्या निवडणुकीसाठी, दत्ता सामंत यांच्या विरोधामध्ये. त्या पडल्या ती गोष्ट वेगळी. या महाराष्ट्रातली गोष्ट आहे. एक गट काँग्रेसला लागू नये, एक गट काँग्रेसच्या विरोधामध्ये आहे. काँग्रेसमध्ये वैचारिक पातळीवरती कसे आणि काय मतभेद आहेत हे तर मी लोहियापासूनचा संदर्भ तुम्हाला सांगितला. आज तर विचारा नावाची गोष्टच उरलेली नाहीये. हसायची गोष्ट अशी की शंभर वर्षानंतर हेडगेवारांपासून ते आता एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस शंभर वर्ष उलटली. आता राहुल गांधी असं म्हणतायत काँग्रेसचे नेते की आमच्यामध्ये भाजपवाले कसे घुसलेले आणि त्यांना हाकलून कसं दिलं पाहिजे. तुम्ही हाकलून द्यायची काहीच गरज नाहीये. ज्यांना जायचे त्यांनी बाहेर पडून शंभर वर्षापूर्वीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि त्यांनी स्वतःच्या जीवावरती दोनदा सरकार स्थापन केलं. आताही त्यांचं काठावरच बहुमत हुकलेलं आहे. बहुतांश राज्यांमध्ये त्यांची सरकार आहे.
त्यांना काँग्रेसमध्ये राहून काही करायची गरजच नाही. समाजवादी पक्ष बाहेर पडले, कम्युनिस्टांनी त्यांच्या सत्ता मिळवल्या, तुमच्याच काँग्रेसमध्ये असलेल्या ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, तुमच्याच काँग्रेसमधले असलेले जगनमोहन बाहेर पडले, अगदी चंद्रबाबू नायडू सुद्धा स्वतःच्या सासऱ्याच्या विरोधात काँग्रेसमध्येच होते. तेलंगणा राष्ट्र समिती काँग्रेसमध्येच होते, शरद पवार काँग्रेसमध्येच होते, हे सगळे काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत. आता तुम्ही असं म्हणताय की हे काँग्रेसमध्ये दुसरे <laughs> लोक घुसलेले आहेत, त्यांना बाहेर काढलं. अरे उरलं कोण ते पहिले तपासा आधी, बाहेर काढण्यापेक्षा. त्याच्यावरची उसंतवाणी, राहुल मारतो स्वपक्षाला जोडे, कार्यकर्ता घोडे म्हणतो हा. पक्षात घुसले भाजप हस्तक, नासती मस्तक पक्षाचे ते. वरातीचा घोडा रेसला धावतो म्हणून पावतो भाजपला. राहुल स्वतःच स्टार प्रचारक आहे, उद्धारक भाजपचा. पक्ष संघटना झाली खिळखिळी, गप्प आळी मिळी सगळ्यांची. राहुलचा आहे मुख्य अडथळा, पक्ष खुळखुळा केला त्याने. कांत काँग्रेसची उताराला गाडी, गवसेना नाडी विजयाची, गवसेना नाडी विजयाची. पक्ष संघटना खिळखिळी झालेली आहे. तुम्हाला स्वतःला सिंहावलोकन करायची तयारी नाही, आत्मपरीक्षण करायची तयारी नाही. आणि आता सुद्धा की जेव्हा बिहारसारख्या मोठ्या राज्यामध्ये निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, आत्मपरीक्षण करताना राहुल गांधी परत एकदा भाजपचे लोक कसे काँग्रेसमध्ये घुसलेले आहेत म्हणून सांगतायत. ते हे सांगत नाहीयेत की माझं कसं काय चुकलं आणि काय नाही ते सांगू पण नका, कृती करा ना, बोलायची काही गरज नाही ना. आम्हाला काय करायचं जे बाहेर बसलेले ते टीकाकार आहेत त्यांना. तुम्ही स्वतः जेव्हा प्रत्यक्ष म्हणत असाल की भाजपचे लोक काँग्रेसमध्येच घुसलेले, आता बाकीच्यांनी बोलायचं काय राहिले? म्हणून जे आम्ही म्हणतो की राहुल गांधी हा भाजपचा स्टार प्रचारक आहे. इतके नवस केल्याच्या नंतर सुद्धा असं एखादं पुण्य तुमच्या पदरात भेटत नाही, तसं झालेलं आहे ते. बिना नवसाचा हा असा स्टार प्रचारक तुमच्या पदरात आलेला आहे. हे मोदी आणि अमित शहा भाजप संघाचं यांचं काय पूर्वजन्मीचं पुण्य म्हणावं अशी परिस्थिती आहे. राहुल गांधी आपल्याच पक्ष कार्यकर्त्यांना जर घोडे म्हणत असतील, वरातीचा घोडा रेसमध्ये पळतोय आणि रेसचा घोडा वरातीत नाचतोय अशी तुमची परिस्थिती असेल तर आपण काय बोलणार? इथेच थांबूयात. धन्यवाद.